नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काव्याने पार्थसाठी घेतलेले एफर्ट्स आणि तिच्या विचारांची असणारी क्लॅरिटी याने तर आपलं अक्षरशः मनच जिंकलेलं आहे. तर ते काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच समजणार आहे. पार्थ हा आता टायर पंक्चर झाल्यामुळे ऑटोरिक्षा शोधत असतो, तेव्हा काव्या तिकडून ऑटोरिक्षामध्ये येते. पार्थ तिला पाहून म्हणतो, तुम्ही इथे? ती म्हणते, हो, मी तुमच्या गाडीचं टायर पंक्चर केलं आणि म्हणून तुमच्या मागे मागे धावत धावत इथे आले तुम्हाला पिकअप करायला. तो म्हणतो, काय? काव्या म्हणते, पुन्हा तिचं स्टेटमेंट चेंज करते आणि म्हणते, अहो काय म्हणजे काय, मी करेल का असं तुमच्या गाडीचं टायर पंक्चर, असं ती त्याला म्हणते. त्याचा लगेच विश्वास बसतो. त्यानंतर काव्या म्हणते, अहो पार्थ चला ना, आपलीच गाडी आहे, चला लवकर बसा, आपण जाऊयात. पार्थ म्हणतो, नाही, मी कॅबने जाणार आहे. काव्या म्हणते, एवढा राग बरा नव्हे. परंतु पार्थ ऐकत नाही. पार्थ पुढे जायला लागतो. त्यावरती काव्या म्हणते, अहो पार्थ, माझ्यासारख्या इत इतक्या सुंदर मुलीचं तुम्ही ऐकत नाहीयेत, तुम्हाला पाप लागणार आहे. माझ्यासारख्या इतक्या सुंदर आणि गोड मुलीला तुम्ही ऐकत नाहीयेत, तुम्हाला नक्कीच पाप लागेल, असं म्हणून ती हसते. त्यावरती ती म्हणते, ओ पार्थ सोडा ना राग, इतका राग बरा नव्हे, हे सगळं विसरून आपण पुन्हा नव्याने सुरू करूयात. पार्थला वाटतं की पुन्हा नव्यानेच संसार करायचा. काव्या लगेच तिच्या विचारांची क्लॅरिटी देते आणि म्हणते, मी आपल्या संसाराबद्दल नाही, एकत्र जाण्याबद्दल मी बोलत आहे. तर हीच तिच्या विचारांची क्लॅरिटी खूपच आवडलेली आहे. पुन्हा पार्थला ती म्हणते की आपण एकत्र जाऊयात. आता तो तयार झालेला असतो, ऑटो रिक्षामध्ये बसतो आणि काव्या आणि पार्थ यांच्यामध्ये जवळीकता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काव्या पूर्वी पार्थने केलेल्या ज्या गोष्टी तिच्यासाठी असतात त्या ती त्याच्यासाठी करत असते.